नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी एक नवीन मालिका सुरू झाली आहे. या मालिकेचं नाव आहे रे तू ही रे माझा मितवा. या नव्या कोऱ्या मालिकेतून अभिनेत्री शर्वरी जोग आणि अभिनेता अभिजित आमकड यांची फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. आणि अशातच आता या मालिकेमध्ये आणखीन एक मराठी अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. स्टार प्रवाहाच्या तू ही रे माझा मितवा या मालिकेत लवकरच बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री रुचिरा जाधव ही एंट्री घेणार आहे. या मालिकेमध्ये ती कोणती भूमिका साकारणार आहे हे अद्याप समोर आलेलं नाही आहे. यापूर्वी रुचिरा ठरलं तर मग या मालिकेमध्ये झळकली होती. तिने अर्जुनच्या मैत्रिणीची भूमिका साकारली होता. आता ठरलं तर मग नंतर रुचिरा तू ही रे माझी मितवा या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारताना दिसणार आहे. त्यामुळेच आता या मालिकेत रुचिराची एंट्री झाल्यावर मालिकेत काय ट्विस्ट येणार, ती कोणती भूमिका साकारणार याचा उलगडा लवकरच होणार आहे. दरम्यान रुचिराने यापूर्वी माझ्या नवऱ्याची बायको तसेच बिग बॉस मराठी चार तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये काम केलं आहे आणि आता ती पुन्हा एकदा तू ही रे माझा मितवा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का? कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.